हे तांदळाच्या पिठाचे पापड तळल्यानंतर दुप्पट तिप्पट फुलले जातात आणि वर्षभरासाठी आरामशीर टिकले जातात. त्यासाठी एक डब्बा भरून इतकं तांदळाचं पीठ एका पातेल्यामध्ये काढून त्यामध्ये तीन डब्बे इतकं नॉर्मल टेम्परेचरवरचं पाणी घालून हे पीठ व्यवस्थित मिक्स केलं. त्यानंतर गरम केलेलं चार डब्बं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून हे मिश्रण आहे ते गॅसवरती ठेवलं. टोटल सात डब्बे इतकं पाणी घातलेलं आहे. त्यामध्ये चवीकरता मीठ घालून मीडियम हीटवरती हे मिश्रण व्यवस्थित असं शिजवून घेतलं. त्यानंतर झाकण ठेवून अधूनमधून हलवत दहा मिनिटासाठी लो गॅसवर हे मिश्रण शिजवून त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा पापडखार घातला. पापडचं मिश्रण शिजल्यानंतर त्याच्यावरती साय येते, मग अशा पद्धतीने याचे पळी पापड घालायचे आहेत. चला म्हटलं थोडेसे डेकोरेटिव्ह पापड बनवूयात. त्यासाठी लाल रंगाचा, हिरव्या रंगाचा आणि पिवळ्या रंगाचा फूड कलर या मिश्रणामध्ये थोडा थोडा करून मिक्स करून घेतला. इथं मी चार रंगाचे पापड बनवून घेतलेले आहेत. फूड कलर ॲड करणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. डायरेक्ट पांढऱ्या रंगाचे पापड बनवले तरी देखील चालू शकतात. वाळल्यानंतर हे पापड बघू शकता अगदी दुप्पट तिप्पट फुलले जातात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.